100 कोटी कोणी खर्च केले? मुंबई महानगरपालिकेने. श्वास कोणाचा आहे? मुंबई महानगरपालिकेचा. का नाही, का
गेल्या दशकांहून अधिक काळ अस्तित्वात असलेल्या Malvani टाऊनशीप शाळेचं खासगीकरण करण्यात आलंय. शाळेच्या खासगीकरणाविरोधात काँग्रेस, पालक आणि स्थानिकांनी तीव्र विरोध दर्शवला. बिल्डर मित्रांसाठी मनपा शाळा एका पाठोपाठ एक बंद करून किंवा त्याला खासगी लोकांच्या घशात घालून विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा अधिकार मारण्याचं कारस्थान महायुती करत असल्याचा आरोप काँग्रेसकडून करण्यात आलाय. यावेळी पोलिसांनी काही आंदोलनकर्त्यांची धरपकड सुद्धा केली. दरम्यान स्थानिक आमदार अस्लम शेख त्याचबरोबर वर्षा गायकवाड सुद्धा यावेळी उपस्थित होत्या. आमचा लढा न्याय मिळेपर्यंत सुरूच राहणार असल्याचं विधान वर्षा गायकवाड यांनी केलंय.
100 कोटी कोणी खर्च केले? मुंबई महानगरपालिकेने. श्वास कोणाचा आहे? मुंबई महानगरपालिकेचा. का नाही, का
क्या कहना चाहते हो?
सगळं काम मुंबई महानगरपालिकेने मुंबईकरांच्या पैशातून करायचं आणि मग तुम्ही ठरवणार शाळा प्रायव्हेट का आम्ही प्रायव्हेट करायची?
तैयार नहीं है. सोचे.
शाळा चालवली पाहिजे मुंबई महानगरपालिकेने, सरकारने. दुर्दैवाने जिल्हा परिषदच्या शाळा सुद्धा आदरल्या जायला लागल्या.
मालवणीमध्ये
म्हणजे 100 कोटी रुपये देते मुंबई महानगर. मुंबई महानगर शाळा चालू शकत नाही.